झाली की जाऊ का मी?
जा जा, ठीक आहे, चालू झालं ना.
होय होय.
रक्तदात्यांनी आपलं रक्त दिल्यानंतर उपलब्ध आणि या ठिकाणी प्रशिक्षित असणाऱ्या तज्ज्ञांच्याकडून आपल्याला कुठला त्रास होतोय का वगैरे या गोष्टीची व्यवस्थित खातरजमा करावी. अर्बन बँकेच्या ब्लड बँकेच्या अध्यक्षांच्या मार्गदर्शनाखाली तसेच दरवर्षी आयोजित होते. त्याचप्रमाणे भविष्यकाळात चांगल्या गोष्टी रक्तदान शिबिर आयोजित केल्या जाते. अन्नछत्रावर रक्तदात्यांसाठी भोजनाची व्यवस्था अन्नछत्रावरती करण्यात आलेली आहे. सकाळी 8 वाजता मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये सुरू झालेले रक्तदान शिबिर आता उच्चांकी बाटल्याचं रक्त पिशव्यांचं संकलन, उच्चांकी रक्त पिशव्यांचं संकलन हे आमच्या या अन्नछत्र सेवा ट्रस्टतर्फे केलं जाते. अत्यंत उत्स्फूर्त सहभाग या शिबिरामध्ये सर्व शिबिरार्थीनं बंधू भगिनीने नोंदवलेला आहे. स्त्रियांचा देखील या रक्तदानामध्ये असणारा उत्स्फूर्त सहभाग हा आमच्या अन्नछत्रावरील विश्वासाचं एक प्रतीकच मानलं गेलं पाहिजे.
जरा तुम्ही करा तोवर एक मिनिट.
ती लिंक देते असली.
येतो की मी माझ्यावरून पाठवतो तुम्हाला लिंक काय.
हम्म. आली बघा, ते उघडा.
रोज केलं जाणारं शिवभोजनाची व्यवस्था त्या आपल्या महालक्ष्मी गर्भशाळेच्या बाजूला केलेली आहे.
सर्व
डायरेक्ट बोला.
टू व्हीलर येणाऱ्या बंधू भगिनी त्या ठिकाणी धर्मशाळेच्या बाजूला टू व्हीलरची व्यवस्था केली.
बसाय बसाय जरा. त्यांना कुणाला बोलणार आहे तुम्ही विचार, मनोगत घेणार आहे त्यांना डायरेक्ट विचारा. तुम्ही बोलणार आहे काय? तर हाय कार्यकारी आहे, पदाधिकारी आहे, सगळ्यांना विचारा काय.
Mavala News.
जोडा घे, बूम जोडा घे.
नाही चला, असं
काही चालू आहे इथे.
तुम्ही घेऊन फक्त बघा ते बोलत्याला आता दाखवतो तुम्हाला.
गेली.
प्रसाद जोशी पण रक्तदात्यांची प्राथमिकता करताना त्यांच्या तब्येतीवरती नजर ठेवा.
कोणाचे आता ते ज्यांचे रक्तदान झालं त्या मॅडम प्रत्येकाला विचारा.
काही रक्तदान केल्यानंतर त्यांच्यामध्ये तुमची तब्येत म्हणजे काय चढ उतार होतो, त्या अगोदर होतो, त्यांना काय अडचण होते त्या ठिकाणी काळजीपूर्वक लक्ष द्या. स्वतःची सुरुवाती सुद्धा लक्ष देत नाही. आपल्या सर्वांच्या खऱ्या जबाबदाऱ्या त्यांचा समाज सुरक्षित होते. अतिशय तुमचे भाग नाराज कुटुंबाने संपूर्ण त्यांचं स्वागत करावं.
बसा की, बसा की.
फक्त येऊन फक्त रक्तदात्यांनी कृपया
डायरेक्ट
रक्तदात्यांनी आपल्या गाड्या या रोडवरती पार्क करू नये.
आलो मी 2 मिनिटात आलो.
सर्व भाविक व पर्यटकांना आपल्या वाहनाच्या पार्किंगमुळे अडचण होते.
चालू आहे का बंद आहे?
तुम्ही धरा, तुम्ही काय सांगा, कित्येक
मी धरू, त्यांना बोलू देत नाही.
आमच्या
वर्ष तुम्ही आता उत्साह कसा आहे काय हे प्रश्न विचारतो.
महाराष्ट्र
आपण आता इथे महालक्ष्मी अन्न सेवा ट्रस्टच्या वतीने चालू असलेल्या रक्तदान शिबिरात आहोत. या रक्तदान शिबिर ट्रस्टचे, महालक्ष्मी अन्नछत्र ट्रस्टचे अध्यक्ष राजू मेवेकरी दादा आपल्यासोबत आहेत. दादा, मला सांगा, गेली किती वर्ष हा तुमचा उपक्रम चालू आहे?
गेले 10 वर्ष हा उपक्रम या ठिकाणी चालू आहे. 500हून अधिक रक्तदाते यामध्ये सहभागी घेऊन ही रक्तदानाची चळवळ पुढे नेण्याचा प्रयत्न करत आहेत. सर्व रक्तदानांना भोजनाची व्यवस्था, नाश्त्याची व्यवस्था व त्यांना सन्मानचिन्ह देऊन आम्ही या ठिकाणी गौरव करतो. त्याचबरोबर त्यांना हेल्थ कार्ड देऊन त्यांच्या आरोग्याची आम्ही काळजी घेतो.
आज सकाळी किती वाजल्यापासून आपलं हे सुरू झालं?
सकाळी 8 वाजल्यापासून हा उपक्रम चालू आहे. सायंकाळी रात्री 8 वाजेपर्यंत हा उपक्रम चालू राहणार आहे आणि आम्हाला 500हून अधिक रक्तदाते या ठिकाणी रक्तदान करतील असं आम्हाला आशा आहे.
आत्ताच घेतलेल्या आकड्यानुसार 130च्या वर झालेले आहेत.
आत्ता आलेल्या आकडेनुसार 150 बॉटल्स या ठिकाणी अधिकृत नोंद झालेली आहे आणि आता दुपारनंतर हा आकडा आणि पुढे वाढत जाईल.
अजून कोण यातलं कोण बोलणार आहे का?
नाही नाही.
किंवा पदाधिकाऱ्यातलं कोण?
हो राजदा, वहिनीच नाही पाठवली तुमच्या, त्यांची बाईट घेऊया, त्यांची बाईट घेऊया लाईव्हमध्ये, म्हणजे सहकार्य राजदांच्या ह्याच्यामुळे ती एक बाईट घ्या. या त्यांना सांगा तुम्ही कोणाचं सांगतात की त्या तुमचं नाव विचार सांगतात.
त्यांचं नाव काय?
सर्व रक्तदात्यांसाठी भोजनाची व्यवस्था केलेली आहे. आमच्या सर्व संस्थांचे मार्गदर्शक आणि सुमित्र नगरसेवक प्रताप सिंग जाधव सरकार यांचं काँग्रेस तर्फे आम्ही मनपूर्वक स्वागत करतो. आमच्या सर्व उपक्रमाला आमच्या सरकार यांचं मोलाचं आणि आभार मानतो.
अँगल बघा, मागो मागो बघा.
हा, इथं मगाशी दादांचे झालं, जरा इकडे ये.
महालक्ष्मी
आपल्यासोबत आहेत राजूदादांच्या सुविद्य पत्नी. त्यांना सपोर्ट, आणखीन त्यांचं काय म्हणणं आहे, त्यांचं कितपत रिस्पॉन्स असतो, त्या नेहमीच सक्रिय असतात, तर त्या काय म्हणतात बघूया आपण.
नमस्कार. गेली 11 वर्ष आपलं हे रक्तदान शिबिर चालू आहे. उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतो आपल्याला. इथं आवर्जून पहिल्यांदा रक्तदान करायला येणाऱ्यांची पण संख्या भरपूर आहे आणि महिला वर्गाचा पण भरपूर इथं सहभाग असतो. इथंच येऊन करणार रक्तदान असं बऱ्याच महिला आम्हाला सांगून जातात. एक वर्ष त्यासाठी त्या वाट बघतात, तुमचं रक्तदान शिबिर कधी आहे आम्हाला कळवत जावा आणि येऊन रक्तदान करतात. दरवर्षी वाढता आकडा आहे आणि चांगलाच उपक्रम आम्ही हा राबवत आहे. त्यामुळं छान वाटतंय आम्हाला ह्या सगळ्या.
आता काही लोक आम्हाला असे भेटले की दरवर्षी इथंच येतात रक्तदान करायला, तर ते डोनेट करणारे आणखीन आता नवीन असे मिळून किती आकडा जाईल संध्याकाळपर्यंत अंदाजे?
आता मागच्या वर्षी तरी 400 पर्यंत पण गेलो होतो. या वर्षी आपल्याला जरा जास्तच प्रतिसाद मिळायला लागला असं दिसतंय, कारण सकाळी ह्या वेळेपर्यंत जास्त झालेला आहे आकडा, त्यामुळे वाढेल, 500 पर्यंत जाऊ आपण अशी आम्ही अपेक्षा करतो.
तुम्हाला आमच्या शुभेच्छा आहेत आणि जाणार नक्की.
Thank you. Thank you.
Doctors लोकांच्याकडे कोण ह्याच्यातलं कोण बोलणार आहे का बघूया. तुम्ही बोलणार का?
कुठे गेला अभ्या? अभ्या कुठे गेला?
2 मिनिटं झालं म्हणून गेले. स्टॉप कुठे? स्टॉप कशाला गेलं?
हे मध्येच काय आले काय काय
Rotate device back. Orientation is lock.
काढले की हे काय काढाले. बघा बघा आहे का नाही बघा. दोघं जण बोंब
Rotate device back म्हणजे काय म्हणाले?
काय ओरिएंटेशन is locked device
आणि आमचे ज्येष्ठ सहकारी संभाजी सोनवणे संजू हे सर्व संजय जोशी युवा
लाईव्ह आहे का नाही बघा. काय झालं?
झाली चालू. तुम्ही आता तुमच्या स्क्रीनचा हे
ब्राईटनेस तेवढाच आहे की बा.
ते नव हो.
हा, लॉक करून टाकाय. ते सारखं असं लॉक लॉक
त्याला असं केलं की नाही, आता ते पहिल्यांदाच लॉक झालं, आता असंच मारायला पाहिजे तुम्हाला.
उभं मारा पाहिजे आता.
कारण ते मगाशी ते काढायचं असतंय, ते डायरेक्ट केलं की नाही ते ऑटोमॅटिक होते हो, त्यालाच राहते ना ते.
उभं चालते ना.
फक्त असं केलं चाल, त्याला काय होतंय? बाईट बीट मिळालेत ना
बघून घेतल्यात
बघ जरा बघ, बाईट दोन्ही पण आल्यात का बघ जरा उघडून बघ.
ते हे डॉक्टर वगैरे असं पण घेऊया.
मग घ्या की डॉक्टर घ्या. आता मी पण बसणार, मी पण देणार आहे, मी रक्तदान करणारच आहे.
बाईट देणार नाही.
बाईट कुठे देणार? बाईट कशी घेणार हे? आपल्या चॅनलची आपण
चालतंय घ्या, मग काय पाहिजे बाईट घेण्याचे काय
आहे ना चालू.
जाऊया, डॉक्टरांची घेऊया.
कोण डॉक्टर आहेत?
कोण डॉक्टर बघूया.
घ्या जावा, बघा जावा, सलग नुसतं बघा.
सर्व समाजातील लोकांनी जास्तीत जास्त रक्तदान शिबिर आयोजित करून ही रक्ताची गरज पूर्ण एक सामाजिक कर्तव्य म्हणून पार पाडावं या एका भूमिकेतून अन्नछत्र सेवा ट्रस्ट या माध्यमातून गेली 10 वर्ष अथक प्रयत्न करते. त्यातलाच हा भाग म्हणून आज कैलासवासी अन्नछत्राचे संचालक कैलासवासी अशोक नेवेकर यांच्या स्मृती प्रित्यर्थ सदरचं रक्तदान शिबिर आयोजित केले गेलेलं आहे. रक्तदात्यांना महालक्ष्मी हेल्थ कार्ड
त्यावेळेस कोण संस्कृत बोलणार?
कोल्हापूरमधल्या प्रख्यात श्रुतिका लॅबोरेटरीमध्ये 25% विविध तपासणीमध्ये सवलत सदरच्या महालक्ष्मी हेल्थ कार्ड द्वारे मिळणाऱ्या सदरचे हेल्थ कार्ड हे प्रत्येक रक्तदात्याला या रक्तदानाच्या बरोबर मिळते. बरोबर एक मोफत सन्मान चिन्ह आमच्या या रक्तदानाच्या मोहिमेमध्ये आपण आपल्याला आम्हाला केलेलं मनपूर्वक सहकार्याबद्दल आपला आभार व्यक्त करण्याकरता दिलेले एक सन्मान चिन्ह व एक भोजन आपल्याला दिलं जातंय.
चालू आहे, लाईव्ह चालू आहे
सर्व रक्तदात्यांसाठी महालक्ष्मी अन्नछत्र सेवा ट्रस्ट यांच्या वतीने ही व्यवस्था दरवर्षी.
बूम द्या.
केली जाते, तशी याही वर्षी केलेली आहे.
महालक्ष्मी अन्नछत्र सेवा सेवा ट्रस्ट कोल्हापूर यांच्या वतीने गेली 10 वर्ष रक्तदान शिबिराचे या ठिकाणी आयोजन केले जाते. आतापर्यंत सुमारे 150 रक्तदात्यांनी या रक्तदान शिबिरामध्ये रक्तदान केलेले आहे. अर्पण ब्लड बँक कोल्हापूर यांच्या वतीने हे रक्तदान शिबिर आयोजित केले, रक्तसंकलन केले जाते.
केलं जाते.
धन्यवाद.
बस बस बाबजी. ओके मध्ये सुरू आहे.
बोलायला तयार होणार म्हणजे बोलणार.
प्रत्येक रक्तदात्यांची अत्यंत आस्थेवाईकपणे चौकशी करतायत. आमच्या
आता आपल्यासोबत एक नुकतंच रक्तदान केलेले व्यक्ती आहेत, त्यांचं म्हणणं काय आहे बघूया.
महालक्ष्मी चेंबर्समध्ये या महालक्ष्मी धर्मशाळेमध्ये रक्ताचं नियोजन दरवर्षी एकदा केलं जातं. ते रक्त केल्यामुळं आनंदित आणि रक्तस्राव चांगला व्यवस्थित होतो. सर्वांनी रक्त दान करावे हीच मी प्रत्येकाला नियोजन देतो.
आपण इथं गेल्या वर्षी पण आलो होता रक्तदान.
दरवर्षी मी ह्या भागामध्ये येऊन, मी ह्याच भागातला आहे, दरवर्षी येऊन ह्या भागामध्ये मी दरवर्षी रक्तदान,
तुमची किती वेळ आहे ही रक्तदान?
ही माझी 5वी वेळ आहे इथं रक्तदान करण्याची.
बोलणार का दादा? कितव्यांदा रक्तदान करायला? पहिल्यांदाच दुसऱ्यांदा करायला.
मी दुसऱ्यांदा करालोय आता.
गेल्या वर्षी पण आला होता.
केलतोय.
कसं वाटतं रक्तदान केल्यावर?
रक्तदान केल्यामुळे चांगलं वाटतंय, फ्रेश आपल्यात रक्त निर्माण होतंय आणि दुसऱ्याची मदत होते, चांगलं वाटतंय. आपल्यामुळे दुसऱ्याचा जीव वाचतोय का, आपल्यामुळं कुणाला तरी जीव वाचतोय, ह्या चांगलं वाटतंय ह्या गोष्टीचं.
कॅमेरा हा. इथं अन्नछत्रमध्ये तुम्ही दुसऱ्यांदा करताय.
दुसऱ्यांदा करतोय.
त्यांना काय यावेळी त्यांचा काय कॉन्टॅक्ट झाला होता पूर्वी की या रक्तदान करायला की पेपरला किंवा जाहिरात बघून कॉल आला होता?
नाही, कॉल केलता आम्हाला, कॉल आला. चांगली सोय आहे ही, त्यामुळे काय अडचण नाही. ओके, आभार आहे.
आपलं एक किती वेळ आहे रक्तदान करण्याची?
50.
वय तुमचं किती?
55.
55. आणि वेळ रक्तदान किती वेळा करताय? दर 6 महिन्यात एकदा करताय?
4 महिन्यात नाही.
4 महिन्यात एकदा करताय.
हां.
वा, आपलं नाव कसं आहे?
चंद्रशेखर विलासराव घोरपडे.
घोरपडे साहेब, चंद्रशेखर घोरपडे साहेब.
हां.
तुम्ही राहताय कुठे?
नागाळा पार्क, खानविलकर बंगल्यासमोर, ब्लड बँके शेजारी.
नागाळा पार्कात राहताय. नागाळा पार्क, हां, ब्लड बँके शेजारी राहताय. तरी पण तुम्हाला ब्लड डोनेशन करायची हौस आहे. तुम्ही 50वी वेळ आहे.
हो हो साहेब. हो.
वा, तुमचा ब्लड ग्रुप कोणता आहे?
बी पॉझिटिव्ह.
बी पॉझिटिव्ह आहे. वा, छान. कसं वाटतं रक्तदान केल्यावर?
आनंद वाटतोय, आपल्यामुळं कुठल्या तर माणसाचा जीव असतो याचा अभिमान वाटतोय.
वा वा वा, असंच करत राहा.
नऊ
55 वर्ष करताय. किती वर्षापर्यंत रक्तदान करताय त्याची माहिती घेतली तुम्ही?
वयाच्या 25व्या वर्षापासून.
पासून शेवट किती? 65, 70, 50, 55?
70 पर्यंत करणार.
ओके ओके, धन्यवाद.
<laughs> शुभेच्छा, धन्यवाद सर, thank you.
तुम्हाला आमच्या शुभेच्छा आहेत.
रक्तदान गटबीट काय विचारू नका.
55 म्हणजे 50 वेळा केलं.
ऑनलाईन असून दे, वय विचारा. रक्तदान ग्रुप किंवा हे म्हणा किंवा शुभेच्छा बिभेच्छा असल्या काय सांगू नका. त्या मार खाते होते
बरोबर.
ती इथल्या यांची घ्या.
तिथं चालू आहे. बोला, झालं रक्तदान?
झालं झालं.
कसं वाटतं रक्तदान केल्यावर?
सांग सांग, छान वाटतं.
यावेळी पहिल्यांदाच आला तुम्ही इथं?
नाही नाही, बरेच वेळा केलं. प्रत्येक 4 महिन्यातून करतोच.
दर 4 महिन्याला करताय ना? या अन्नछत्रमध्ये पहिल्यांदाच करताय की 6 वेळा?
नाही नाही, जवळपास 6 वेळा झालं.
म्हणजे गेली 6 वर्ष तुम्ही येताय.
होय, करतोय.
तुम्ही राहायला कुठे आहे?
वडणगेमध्ये.
वडणगे पार्टीत. खास रक्तदान वडणग्यात नाही, वडणग्यात खास रक्तदानासाठी इकडे आलाय.
वडणगे, वडणगे. हम्म. होय होय.
त्यांना आज ऑफिसला कामाला सुट्टी असेल की रविवार.
हो, सुट्टी आहे, रविवार सुट्टी आहे.
जरा आत जाऊन या. नाश्ता पाणी घेतोय. आमचंच पार्टनर आहेस की.
नाही, ते सवाल त्याचा नाही, गेटअपचा आहे. सवाल गेटअपचा आहे हो.
बोलायला पाहिजे पण दे रे, जरा मी घेतो. तुम्ही फक्त बोलणारच का?
बोलतो, मला काय अडचण झाला आता.
बोल.
Mavala News 24 यांच्या वतीने आपण पाहत आहात श्री महालक्ष्मी अन्नछत्र सेवा ट्रस्ट कोल्हापूर, राजू मेवेकरी संस्थापक अध्यक्ष श्री महालक्ष्मी अन्नछत्र. आज कपिल तीर्थ मार्केट शेजारीच महालक्ष्मी अन्नछत्र या ठिकाणी रक्तदान शिबिर आयोजित होत आहे. भरपूर असे कोल्हापुरामधील जे रक्तदाते आहेत ते रक्तदान करण्यासाठी उत्स्फूर्त प्रतिसाद देत आहेत. आपण या ठिकाणी बघू शकताय, Mavala News 24 यांच्या वतीने आपण रक्तदान शिबिर आपणास लाईव्ह दाखवत आहोत.
जर कोणाला रक्तदान शिबिरमध्ये आता सहभाग व्हायचा असेल तर त्यांनी महालक्ष्मी अन्नछत्र या ठिकाणी संपर्क करू शकताय. कोल्हापूरच्या जनतेचा उत्स्फूर्त प्रतिसाद या ठिकाणी बघायला मिळतोय. आपण पाहत आहात महालक्ष्मी अन्नछत्र सेवा ट्रस्टचे पदाधिकारी असतील, इथले कार्यकर्ते असतील, ते कशा पद्धतीनं काम करत आहेत.
सुनील खडके, संभाजी सोडणे आणि
पुढील घडामोडी जाणून घेण्यासाठी आपण पाहत राहा Mavala News 24.
या तपासण्या त्या ठिकाणी करून सर्व रक्तदाते रक्तदान शिबिरामध्ये सहभागी होतात.
मी पण करतो, त्यात मला पण दाखवा नंतर. एवढी येईल
लेडीजवर मारा लेडीज.
मॅडम, मी पण करणार होतो.
हो, करत थांब.
नंतर करूया. करा की मग. कशाला तेवढं मोठं मध्ये मध्ये कधी काउन्सिलिंग मध्ये कधी ढकलायचं. भव्य रक्तदान शिबिर, रक्त पुन्हा निर्माण होते, जीवन नाही, म्हणून रक्तदान करा या संदेशाचा बोध दिलेला आहे. अशा प्रकारे तुम्ही तुमच्या आयुष्यातील फक्त 30 मिनिटे कोणाचे तरी आयुष्य वाचवू शकता.
चल चल चल, मी बोलतोय, कोण बोलतोय? दिसतोच नाही.
सुट्टी द्यायची नाही सर, जोडा
जोडा चालू दे तुमचं.
की संग्रामदा.
माजी नगरसेवक
श्री महालक्ष्मी अन्न छत्र सेवा ट्रस्ट मार्फत भव्य रक्तदान शिबिर चालू आहे.
ज्येष्ठ माजी उपमहापौर आमचे ज्येष्ठ महालक्ष्मी आदरणीय विक्रम खडक साहेब यांचं आम्ही महालक्ष्मी अन्नछत्र सेवा ट्रस्ट यांच्या वतीनं स्वागत करतो.
ते हा मंत्र घेऊन निघालेले आहेत, रक्त पुन्हा निर्माण होते, जीवन नाही, म्हणून रक्तदान करा. आणि त्याला प्रतिसाद पण खूप छान मिळतोय. सकाळी 8 वाजता सुरू झालेला आहे हा कार्यक्रम, रात्री 8 पर्यंत चालणार आहे आणि आता 12 वाजून गेलेले आहेत.
प्रसाद जोशी जरा वाहनं वगैरे रस्त्यावर लावतात, त्यांना जरा विनंती करा, रक्तदाते रस्त्यावरती वाहनं लावू नये कृपया.
तोपर्यंत यांचे 160 प्लस
आपल्या वाहतुकीला अडथळा होऊ नये करता आपण प्रयत्न करणं खूप गरजेचं आहे.
रक्तदात्यांनी रक्तदान केलेलं आहे. त्यांचा एकच स्लोगन आहे, तुमच्या आयुष्यातील फक्त 30 मिनिटे कोणाचं तरी आयुष्य वाचवू शकते, म्हणून रक्तदान करा.
सुनील खडके त्यांना जातीनं लक्ष घेऊ नये, तरी पण तुम्ही त्यांना मदत करा. सुनील खडके राजू सुनील जातीनं सगळे नागरिकांना तिथे गेलेले.
या इथे रक्तदात्यांसाठी नाश्ता व भोजनाची सोय केलेली आहे. या कार्यक्रमाचे मुख्य प्रायोजक आहेत राजू मेळेकरी, संस्थापक अध्यक्ष श्री महालक्ष्मी अन्नछत्र, अध्यक्ष श्री महालक्ष्मी भक्त मंडळ धर्मशाळा आणि अध्यक्ष धनलक्ष्मी नागरी सहकारी पतसंस्था. प्रचंड प्रतिसाद मिळतोय. पुरुषांच्या बरोबर महिलांची रक्तदानाची वेगळी सोय केलेली आहे, त्याही तिथे रक्तदान करतायत.
ठीक आहे.
तुम्ही बोलताय का?
नाही नाही, ते 2-3 नगरसेवक आले, त्यांची बाईट घे.
अँगल चेंज करतो ना.
अहो, त्याची हे करा.
ते करतो मी, कोण लाव.
केलं का? घेतो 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 घेतो, हे घ्या. श्री महालक्ष्मी अन्नछत्र ट्रस्टच्या वतीने रक्तदान शिबिर गेले चालू आहे. इथं सकाळी 8 वाजल्यापासून चालू आहे. आपल्यासोबत कोल्हापूर महानगरपालिकेचे माजी नगरसेवक व माजी उपमहापौर विक्रम जरग आलेले आहेत, त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊ.
महालक्ष्मी धर्मशाळा व महालक्ष्मी अन्नक्षेत्राच्या वतीनं गेले 11 वर्षे या ठिकाणी हा उपक्रम आदरणीय राजू मेवेकरी यांच्या माध्यमातून होत आहे. हे अतिशय महत्त्वाचं म्हणजे आज एक अन्नदानाचं काम या ठिकाणी राजू मेवेकर यांच्या मार्फत गेल्या 40-50 वर्षापूर्वीपासून होत आहे. त्याचबरोबर रक्तदानाचं हे महत्त्वाचं काम या ठिकाणी गेल्या 11 वर्षापासून या ठिकाणी होत आहे. दिवसेंदिवस प्रत्येक वर्षी या ठिकाणी रक्तदान करणाऱ्यांची संख्या वाढत आहे. गेल्या वर्षी या ठिकाणी 450 लोकांनी आपलं रक्तदान या ठिकाणी केलेलं आहे. या वर्षी या ठिकाणी 500च्या वर या ठिकाणी लोक या ठिकाणी आपलं स्वतःचं रक्तदान या ठिकाणी करतील आणि हे महत्त्वाचं दान रक्तदान आहे. त्याचबरोबर अन्नदान जसं महत्त्वाचं आहे तसं रक्तदान महत्त्वाचं आहे. त्यामुळे या ठिकाणी राजू मेवेकर आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांच्या माध्यमातून हे जे उपक्रम जे चालू आहेत ते उपक्रम अतिशय स्तुत्य असे उपक्रम आहेत. या सर्व उपक्रमाला या ठिकाणी मी स्वतः विक्रम जरग यांना या नात्यानं त्यांना मी माझ्या शुभेच्छा देतो.
सर, काय सांगाल तुम्ही? काय सांगाल तुम्ही?
काय नाही, राजू मेहेकर यांचं अन्नदानाचं आम्ही ऐकत होतो आणि बघत होतो, परंतु आज त्यांच्या रक्तदानाचं बघितल्यानंतर त्यांना उत्स्फूर्त प्रतिसाद पाहता असंच सर्वांनी असं काम करावं असं मला वाटते. आणि राजू मेहेकर यांना आमच्यातर्फे शुभेच्छा आणि हार्दिक.
तिथून आहे ना?
द्यायला लागलं तर घ्या.
होय, पलीकडे पलीकडे.
इकडे काय खाली आहे ना? तर आपण श्री महालक्ष्मी अन्नछत्र ट्रस्टच्या वतीने जे रक्तदान शिबिर आयोजित केलेलं आहे, ते इथे काही महिलांसाठी बी रक्तदान शिबिर हे केलेलं आहे. त्यांची काय वाटतंय रक्तदान?
खूप छान राबवला ह्यांनी कार्यक्रम. त्यांच्यामुळं म्हणजे गरजू लोकांना ब्लड मिळेल. मी काय एवढं एवढंच बोलू शकते.
आपण पहिल्यांदा करायला का?
हो, फर्स्ट टाइम करायले.
First time.
Nurse madam आहेत, नर्स मॅडम, तुमचा काय अनुभव?
तुमचा अनुभव काय?
अनुभव छान आहे अनुभव हा.
रक्तदान केलं पाहिजे, नाही केलं पाहिजे?
केलं पाहिजे रक्तदान.
त्याचे रक्तदानाचे काय फायदे आहे आपण रक्तदान केल्यावर?
रक्तदान केल्यानंतर अशुद्ध रक्त जे आहे ते शरीराच्या बाहेर जातं आणि फ्रेश नवीन रक्त तयार होते. त्यासाठी रक्तदान करणं गरजेचं आहे.
म्हणजे तुम्ही लोकांना आवाहन करताय की रक्तदान करा.
हा, रक्तदान करायलाच पाहिजे. गरजू लोकांसाठी गरजेचं आहे ते रक्तदान.
बरोबर. ठेवायचो प्रश्न विचारावा नर्स मॅडम आहे, विचारत नाही खेळवत ठेवायचं. मी विचारलं नाही मॅडम म्हटलं मी तर बसतो नाही आता रक्तदानला.
आणि मी बी बसणार आहे, थांब की जरा बसायचं आहेच की.
मग आता बस करा मग.
नाव नोंदणी करता घ्या. बस, किती वेळ झाला? अर्धा तास झाला की.
काय झालं मग?
27.30 आहे, 27 मिनिटे 30.
तुम्ही जागी आणि काय पाहिजे?
आणि 3 मिनिटं थांबायचं.
ते रेकॉर्ड होत आहे.
बस.
एंड करा, एंड करा ते होईल. आता हिला प्रोसेसिंग मध्ये पडू द्या.